जशा प्रकारे नदी वाहते नदी तशा पद्धतीमध्ये इथून पाणी वाहतं. हे बघा, हे बघा, शेवटीला काकांची गाडी बंदच पडली आणि काका हातीमध्ये गाडी नेत आहेत. हे बघा, इकडून पाणी बघा कशा पद्धतीमध्ये वाहते ते, इकडून बघा. जय शिवराय मित्रांनो, मी ऋतुदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मी नालासोपारामध्ये आहे. नालासोपारामध्ये असल्यामुळे तुम्हाला आज दाखवतो मी. आज पाऊस पडला आहे जवळजवळ 3-4 दिवसानंतर चांगला पाऊस पडला आहे. फक्त एक अर्धा एक तास पडला आहे पाऊस. तर पाणी किती झालं आहे ते तुम्हाला दाखवतो. आपण पाऊस पडल्यानंतर नदी नाले कशा पद्धतीमध्ये भरतात ते पाहिलेच आहोत. आता नालासोपाऱ्यामध्ये थोडा पाऊस पडल्यानंतर कसा भरला आहे ते दाखवतो तुम्हाला. तर इथेच आपलं रूम आहे, हा गेट आहे. गेटजवळ आल्यानंतर पहिलंच रूम लागतं आपल्या इथे. हे बघा इथे. आणि इथून बाहेर पडल्यानंतर इकडे बघा, दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, गाड्या बिड्या बंद पडत आहेत लोकांच्या, गाड्या बिड्या बंद पडत आहेत लोकांच्या. हे बघा, आणि पाणी बघा कसं वाहत आहे ते. जशा प्रकारे नदी वाहते नदी तशा पद्धतीमध्ये इथून पाणी वाहतं. हे बघा, हे बघा, शेवटीला काकांची गाडी बंदच पडली आणि काका हातीमध्ये गाडी नेत आहेत. हे बघा, इकडून पाणी बघा कशा पद्धतीमध्ये वाहते ते. इकडून बघा, इकडे बघा, चाळीत सुद्धा पाणी शिरलं. इकडे बघा, हे बघा मित्रांनो, समोर दिसत असेल तुम्हाला, गाडीला गरम करतायत पाण्यातून गाडी ही झाली. हा बघा, इकडे बघा, सायकल बघा, सायकल तर चालवायला खूप मजा येते पाण्यातून. तर मित्रांनो बघा सर, नुसतं गाड्यांचा आवाज एवढा येतोय की विचारू नका, कारण का पहिल्या गेअरवर सर्वजण गाड्या नेत आहेत. आणि जर अर्ध्या तासामध्ये नालासोपाराचं हे रूप होत असेल तर एक तासामध्ये किंवा जर संपूर्ण दिवस पाऊस पडला तर नालासोपाऱ्यामध्ये किती पाणी येत असेल असं विचार करायला गेलो तर संपूर्ण नालासोपारा पाण्याने भरून जात असेल जर दिवसभर पाऊस पडला तर. हा अर्धा तास पाऊस पडला आणि एवढा पाणी आहे. या पाण्यात येऊन जर तुम्ही गाडी बंद केलीत किंवा गाडीला फुल ॲक्सिलेटर दिला नाही तर 100% तुमची गाडी बंद पडेल आणि तुम्हाला हातामध्ये गाडी न्यायला लागेल. इकडे बघा, पाणी बघा केवढं आहे, पूर्ण गाडी सायलेन्सरपर्यंत पाणी लागतंय.
आता इथनं तर बाजूला पाणी बघा कसं येते गाड्या आता इथं असं वाटतंय समुद्राच्या लाटा यायला लागल्यात. इकडे बघा, गाडी बंद झाली. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, समुद्राच्या लाटा जशा येतात तशा मधून गाड्या गेल्या ना का पाणी एकदम बाहेर येतो. मित्रांनो अक्षरशः तलाव झाले, तलाव. हे बघा ढोपरा एवढं पाणी झालंय. गाडी जर एका जागेवर थांबली ना तर गाडी पुढे जाणारच नाही. बघा तर आता मित्रांनो आपण सध्या डॉनलेनमध्ये आहोत, याच एरियामध्ये आपण राहतो. आणि इकडे बघा पाणी बघा, हा बघा नदीसारखं पाणी वाहून येतो इकडे, नदीसारखं पाणी वाहून येतो इकडे. इकडे बघा या पाण्यातून जायला खूप घाण वाटते, तरी लोक बघा कसे येतात, कारण का मुंबईला असल्यामुळे मजबुरी आहे, जायलाच लागतं. स्टेशनला आलोय आपण, अर्धा तासच पाऊस पडला. हे बघा इथे दुकान आहे दादाचं, दादाला विचारूया आपण. भाई आपका ही दुकान है नहीं? ये भाई का ही दुकान है. भाई बोल रहे आधा ही घंटा गिरा पाऊस, बारिश गिरने के बाद आधा ही घंटा हुआ ना भाई, और एक घंटा गिरेगा तो भाई पानी आएगा दुकान में. हाँ हे इकडे बघा, चला जाऊया. कधी आलात तर या दुकानात नक्की या. इकडे मोबाईलचे कवर वगैरे आपल्याला मिळतील इथे. मित्रांनो गावाला असं पाणी भरलं तर काय वाटत नाही, पण मुंबईमध्ये असं पाणी भरलं ना तर खूप घाण वाटते, कारण का इकडे पाणी नक्की कुठून येतं कोणतं येतं तेच समजत नाही. पण हे बघा मला वाटतं अजून जर एक तास पाऊस पडला तर या दुकानात सुद्धा पाणी शिरेल इकडे. तर बघा असाल तुम्ही, आपण नालासोपारा ईस्टला स्टेशनवरती आलो आणि स्टेशनवरती आल्यानंतर तुम्ही इकडे ट्रेन बघा असाल, इकडे प्लॅटफॉर्म आहे. आणि इकडे बघा पाणी बघा किती भरले, हे बघा लय बेकार पाणी भरले. फक्त अर्धा तासच पाऊस पडला आणि पाणी बघा तुम्ही किती भरलं इकडे. खूप घाण वाटते इकडे पाणी भरल्यानंतर. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.